जर्सीवर नाव अक्की. बघूया काय करतात ते दहा तांड्यासाठी. वा, अतिशय सुंदर असा रेड. डिफेन्स मध्ये गलती झाली ती कोराड सावंगीकडून. वन पॉईंट टू दहा तांडा. समोरची रेड घेऊन येतात ते जर्सी नंबर चार. बघूया आपल्या संघासाठी काय करतात ते. वा, सुपर, चांगली रेड केली त्यांनी ते. दोन पॉईंट टू कोराड सावंगी. हो,
परश्या कमी काय?
वन पॉईंट टू दहा तांडा. सुंदर अशी रेड घेऊन येतात ते जर्सी नंबर चार. वा, सुंदर असा डिफेन्स दहा तांडाचं. Raider out. One point two दहा तांडा. स्कोर झालं ते दहा तांडा तीन, कोराड सावंगी दोन. अतिशय सुंदर असा खेळ खेळत आहे दोन्ही संघ पण शांततेत. यानंतर होणारा सामना संभाजीनगर वर्सेस जय बजरंग साखर खेरडा. दोन्ही संघ तयार राहा कृपया, नम्राची विनंती, टाइम कमी होईल तुमचा. त्याच्यानंतर होणारा सामना जांभूल वर्सेस सिल्लोड. पॉइंट टू दहा तांडा. Raider out.
परत ते दिली.
स्कोर झालं ते दहा तांडा पाच, कोराड सावंगी दोन. Super tackle on. Two point two दहा तांडा. राहिला तो अठ्ठा, शेवटचा प्लेअर. बघूया काय करतात ते कोराड सावंगीकडून. अठ्ठा, अठ्ठाला काहीतरी करावं लागेल आपल्या संघासाठी. वा, सुंदर असा डिफेन्स.
अठरा रे फक्त वडगाव वडगावचे फक्त पाहिले वाट.
थ्री पॉइंट दहा तांडा. रेड करते ते उमेश.
वडगावचे फक्त वाट पाहिले.
कोरड सावंगी दोन, दहा तांडा दहा. काहीतरी करायला लागेल अठ्ठाला.
फिक्सिंग आहे, फिक्सिंग आहे रे भेटेने.
चौका, जर्सी नंबर चौका.
हा क्या पण कवर कुठे दिलं?
समोरची रेड करतात ते. एके फोर्टी सेवन दहा तांडाकडून. समोरची रेड घेऊन येतात ते.
पाय दुखला म्हणून उभा राहिलो होतो मी.
एक्स वाय झेड
कोण उभा आहे बरं?
डबल सत्ता दहा तांड्याकडून रेड करताना डबल सत्ता जर्सीवर नाव आहे ते अक्के. वा, सुंदर असे किक मारतात ते. Raider out, self out. One point दहा तांडा. अठ्ठामचे उदासीपणे बघतायत मॅच, त्यांना कळून राहिलं काय झालं. बाउन्सर लाभले ते आमचे परममित्र अठ्ठा. जर्सी नंबर तीन. बघूया, अतिशय शांततेत प्रेक्षक बी असे मग्न झाले त्या सामन्यात. कोणाचा आवाज नाही, काय नाही, टाचिंग पडली तरी आवाज येतोय. समोरचा रेड घेऊन येत तो X Y Z player triple सत्ता. वा, सुंदर असे डिफेन्स तरी पण टू पॉइंट दहा तांडा. वेल ट्राय कोराड सावंगी.
आउट आउट आउट, सोडा सोडा सोडा, पाय घ्या सोडा. दहा तांडा चौदा, कोराड सांवगी दोन. वाह, एकतर्फा गेम झाला यो. बाउन्सर नाराज. आमचा ज्ञानू तर दिसे ना, आमचा बाउन्सर कुठं गेला काय माहित.
ए, इकडे ये.
आहे का? बर बर. समोरचा रेड घेऊन येत आहेत ते, चांगला अनुभव रेडर आहेत. वा, जबरदस्त किक.
एका बॉलला बॅट लावायची आणि पळायचं तर त्या पाच बॉल खाल्ले ना.
वा, सुंदर असं रेड करताना. Raider out, self out. अठ्ठा, काहीतरी चमत्कार करावा लागेल. सेल्फ आउट झाला तो. अठ्ठा गेला. वन पॉइंट दहा तांडा. हाफ टाइमची शेवटची वेळ आणि तो घेऊन आलाय अठ्ठाच. वा, सुंदर अशी रेड टाकतात ते अठ्ठाच. आठे लय दिसले आज कबड्डीच्या किटावर. थ्री पॉइंट दहा तांडा. हाफ टाइम, एकतर्फा मॅच.
ते मिळत नाही दारू.
कोराड सांवगीची दोन वरच स्टॉप झालेली आहे आणि जय सेवालाल दीडच्या स्पीडनं पडा लागली. वा, जबरदस्त रेड, वेल ट्राय. सुंदर अशी रेड टाकताना ते कोराड सांवगीकडून. जर्सी नंबर पाच. अरे सोड, out out, raider out. One point two दहा तांडा. आमचे गणा नाराज झाले.
नाही बसतात ते, माप मापेल ते मापेल.
डबल वन दहा तांडा कोण रेडर टाकताना शुभम, जर्सीवर नाव आहे ते. अठ्ठाची रेड होते.
रेड रेड घेऊन आले ते प्रशांत. वा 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 वा, एकदा पकड बसली ती सोडतच नाहीत ते. दहा तांड्याचे डिफेन्स.
दोन उभ्या ले नेक्स्ट.
समोरची रेड करतात ते उमेश. जाऊ द्या, हार आणि जीत असतेच शेवटी. कोणाच्या तरी पदरात हार किंवा कोणाच्या पदरात तरी जीत. नाही. आता प्रेक्षकामध्ये चुळबुळ चुळबुळ सुरू झाली. रेड करतात ते युवी. वा, वन पॉइंट टू. खाता उघडलं परत कुरडसावंगींनी तीन. अरे वा वा वा, डिफेन्स खतरनाक. लेट पण थेट. करंट लागला वाटते कुरडसावंगीला. सुंदर अशी रेड करताना ते प्रशांत कुरडसावंगीकडून. वा वा, शाबाश. किती point sir? Two point. Kuradsangi well try. दहा तांडा एकवीस, कुरडसावंगी सहा. टाइम बाकी सव्वा चार मिनिट. वा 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 वा, वडगाव तेजन नगरीत दरवर्षीप्रमाणे पुढच्याही वर्षी याच ग्राउंडवर आणि इथेच गजानन महाराज संस्थान वडगाव तेजन हाच ग्राउंड राहील. बक्षीस मध्ये फेरबदल राहील, काहीतरी वाढ कमी नाही. लक्षात असू द्या क्रिकेट प्रेमींनो. वा सुंदर अशी raid. Raider safe one point two Korad Sawangi. लक्ष असू द्या क्रिकेट कबड्डी प्लेअर, हेच ग्राउंड असेल ते पुढच्या वर्षी बी. फेरबदल फक्त बक्षिसामध्ये होईल. वा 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 वा, चांगलीच रेड. डिफेन्स नाकामयाब. पाच मिनिट झाले, तीन मिनिटाचा खेळ बाकी. याच्यानंतरचे सामने. याच्यानंतर होणारा सामना छत्रपती संभाजीनगर वर्सेस जय बजरंग साखर खेरडा. चला पावसर आणा आपापली टीम आणा, तुम्ही जा तयार करा लवकरात लवकर. शिवा शेठ आणि आमचे लहान बंधू आणि सुभाषराव चेके, चला आणा तुमची टीम आणा वर लवकरात लवकर. आमची तर गेली आता बाहेर, पुढच्या वर्षी बोलू परत. वा सुंदर अशी रेड करताना ते शुभम. वा सुंदर असं डिफेन्स, वा शाबाश. Well try well try Korad Sawangi. Point किती सर? तीन पॉईंट दहा तांडा. पुन्हा संभाजीनगर वर्सेस जय बजरंग साखरखेडा. उठा चला जा, किट गिट घालून या लवकरात लवकर, नाहीतर टाइम कमी करण्यात येईल तुमचा. बोनस पॉईंट कोरडसावंगी नऊ, कोरडसावंगी दहा तांडा सव्वीस.
चला, काही सेकंदाचा खेळ बाकी आहे. यानंतरचा सामना छत्रपती संभाजीनगर वर्सेस जय बजरंग साखरखेर्डा. दोन मिनिटाच्या आत मैदानात यायचं आहे, अन्यथा सामन्याचा वेळ कमी करण्यात येईल. त्यानंतर जांभूल वर्सेस सिल्लोड, दोन्ही संघांनी तयार राहायचं आहे. जबरदस्त डिफेन्स बघूयात रेडर काय करतो शेवटच्या क्षणापर्यंत. दोन पॉईंट आलेले आहेत ते खोराड सावंगीसाठी. अशा प्रकारे जे.